राज्यात वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांचे निवडणूक पूर्व सर्वे येऊ लागले आणि भाजपाची दानादान उडू लागली. भाजपाची संपूर्ण महाराष्ट्रात पिछेहाट होत असताना सध्या मात्र भाजपच्या बहुतांश नेत्यांनी भाजपला सोडण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामध्ये माजी आमदार असतील किंवा आजी आमदार असतील किंवा मोठमोठे नेते असतील, यांनी भाजपला पुरता धडा शिकवण्याचा सध्या संकल्प केलेला आहे. मित्रांनो, अशाच 10 नेत्यांनी पुन्हा एकदा भाजपला सोडण्याचा निर्णय घेतला आहे. कोण आहे ते नेते? उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीत करणार प्रवेश. पहिलं नाव येते ते म्हणजे ठाणे जिल्ह्यातून मुरबाड तालुक्यातून सलग 5 वेळा आमदार असणारे पण भाजपने मंत्री न केले किसन कथोरे यांना भाजपमध्ये प्रवेश दिला आणि त्यांना तुम्हाला अवघ्या 2 महिन्यात मंत्री करतो असं आश्वासन दिलं, मात्र त्यांना ना मंत्री केलं ना निधी मिळाला. यामुळे सध्या ते नाराज आहेत आणि फडणवीसांना सोडून ते पुन्हा एकदा शरद पवारांच्या पक्षाची साथ धरत आहेत. जर ही जागा शिवसेनेला सुटली तर ते उद्धव ठाकरेंशी देखील संपर्क साधत आहेत. पुढचं नाव येते ते म्हणजे सध्या मुंबईतीलच ठाण्यातील कल्याण डोंबिवलीतील असणारे गणपत देशमुख सध्या गोळीबार प्रकरणामध्ये ते अटकेत असलेले आमदार आहेत. यांनी सुद्धा भाजपची आता फारकत घेतली आहे. भाजपने कोणत्याही प्रकारची विचारपूस न करता नेमकं काय घडलं याची विचारपूस केली नाही, मात्र मला संकटात टाकलं, यामुळे ते भाजप सोडण्याच्या तयारीमध्ये आहेत. पुढचं नाव येते ते म्हणजे वडगाव शेरी पुण्यातून बापूसाहेब पठारे. बापूसाहेब पठारे हे सुनील टिंगरे यांच्या विरोधात वडगाव शेरी या मतदारसंघातून निवडणूक लढणार आहेत. हा मतदारसंघ उद्धव ठाकरेंना सुटला तर ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील, अन्यथा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाऊन पुन्हा सुनील टिंगरे यांच्या विरोधात उभे राहतील. त्यामुळे हा भाजपला दुसरा मोठा धक्का म्हणावा लागेल. याच कारणास्तव पुढचं नेतृत्व येतंय ते म्हणजे सध्या सोलापूर जिल्ह्याकडे आपण जर आलो तर सोलापूर जिल्ह्यातून महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री असणारे तानाजी सावंत यांचे पुतणे असलेले अनिल सावंत देखील तानाजी सावंतांची म्हणजे शिंदेगटाची साथ सोडत आहेत. हे आता येणाऱ्या विधानसभेला लढू पाहत आहेत. त्यामुळे त्यांनी शरद पवारांची भेट घेतली असून आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश दिला, अन्यथा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून ते लढण्याच्या तयारीमध्ये आहेत. हा तानाजी सावंत यांच्यासाठी खूप मोठा धक्का असेल. सध्या मंत्री असलेले तानाजी सावंत यांच्या घरातच मोठी फूट पडल्याने यांना मोठा धक्का मानला जातोय. त्यानंतर पुढचं नेतृत्व आहे ते म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकर. हे देखील सध्या शरद पवारांच्या वाटेवरती आहेत. शरद पवारांची नुकतीच आज दुपारी त्यांनी भेट घेतली आणि पुन्हा एकदा राष्ट्रवादीची वाट धरत भाजपला हे तगडा झटका देण्याच्या तयारीमध्ये आहेत. मंगळवेढा, पंढरपूर, सांगोला, सोलापूर या सर्वच भागामध्ये यांचं खूप मोठं प्रस्थ आहे. त्यामुळे हा भाजपला तगडा झटका मानला जात आहे. सोलापूर जिल्ह्यातून भाजपा जवळजवळ संपली असल्याचं यावरून चिन्हात दिसून येत आहे. मित्रांनो, हा एक भाजपला पुढचा मोठा धक्का होता. त्यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे पंढरपूरमधून नागेश भोसले.
हे कुटुंब सध्या भाजपमध्ये असले तरी शरद पवारांच्या आणि उद्धव ठाकरेंच्या संपर्कामध्ये आहेत. ऐनवेळी महाविकास आघाडीमध्ये जागा कुणाला सुटते यावरून त्यांचा प्रवेश निश्चित होईल. पंढरपूरचे नगराध्यक्ष असणारे दोन्ही पती पत्नी आता शरद पवार किंवा राष्ट्रवादी काँग्रेस किंवा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करतील. हा भाजपला तगडा झटका असेल. त्यानंतर वसंत नाना देशमुख हे देखील पंढरपूरमधून प्रशांत परिचारक यांच्या अतिशय जवळचे मानले जाणारे व्यक्तिमत्व आहेत. ते देखील सध्या भाजपची आणि अजित पवार गटाची साथ सोडत पुन्हा प्रवेश करत आहेत ते शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत. मित्रांनो, यामुळे भाजपची आता संपूर्णपणे वाताहत झाली आहे. वेगवेगळ्या संघटनेचे सर्वे येत असल्याने सध्या मात्र भाजपा महाराष्ट्रामध्ये कोणत्या स्तराला गेली आणि भाजपा आता सगळी संपते काय अशी स्थिती झाली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा आणि शरद पवारांचा हा भाजपला तगडा झटका म्हणावा लागेल. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया ते व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.